कराता कराता कराता। आज ना असे परिस्थिती झालेली आहे महाराष्ट्रात की महिन्याला एखादा वाचाळवीर उठतो आणि आपल्या महापुरुषांवर काहीतरी बघतो महाराष्ट्र शासन त्यांना पोलीस संरक्षण देतं हे सरळ सोट म्हणतात की आम्ही मुख्यमंत्र्यांच्या जवळचं आहे आमचं शासन आहे खरंच हे मुख्यमंत्र्यांच्या जवळचे आहेत का महाराष्ट्र शासन असल्यांना पाठीशी घालत आहे का आणि अशा वाचाळवीरांना महाराष्ट्र शासन पोलीस संरक्षण देऊन हे सिद्ध करत आहे की आम्ही असल्या लोकांना पुढे करत आहे आणि महाराष्ट्राचा इतिहास चुकीच्या पद्धतीने लोकांपर्यंत पोचवत आहे जर महाराष्ट्र शासनाने लवकरात लवकर अशांवर कारवाई नाही केली तर संभाजी ब्रिगेड हे काय आहे हे येत्या दिवसात सगळ्यांना कळेल आणि आम्ही आज महाराष्ट्र महाराष्ट्र संभाजी ब्रिगेडतर्फे जाहीरच केलेलं आहे जर कोण असे वाचळवीर फोडून काढतील त्यांना एक लाखाचं बक्षीस घेऊ त्याचबरोबर शिवाजी महाराज असतील संभाजी महाराज असतील आई जिजाऊ असतील किंवा आमचे जे महापुरुष असतील यापुढे जर कोण असं वाचाळपणे वक्तव्य केलं तर पहिला फोडणार आणि मग आम्ही निवेदन देणार हेच संभाजी ब्रिगेडतर्फे आज आम्ही सांगतो कशाप्रकारे जोडोमर कशा प्रकारे, प्रकारे निश्चित आज संभाजी ब्रिगेडच्या वतीनं हा नागपूर येथील अण्णाजी पंतची पिलाव असलेला प्रशांत किरडकर याने इतिहासकार इतिहासतज्ज्ञ आमचे इंद्रजीत सावंत साहेब यांना फोनवरनं सोशल मीडियाच्या माध्यमातून छत्रपती शिवाजी महाराज जिजाऊ साहेब आणि छत्रपती संभाजी महाराज यांच्याबद्दल आक्षेपारे विधान केलं आणि त्यांचा अवमान केला त्यामुळे अशा शिवद्रोहीचा आम्ही या संभाजी ब्रिगेडच्या वतीने जोडे आंदोलन करून त्याचा निषेध करत आहोत आम्ही संभाजी ब्रिगेडच्या वतीनं शिवप्रेमींना एक चॅलेंज देतो की या प्रशांत किरोडकरला जर कोणी खोबर त्याचं काय करून त्याची धींड काढील त्याला संभाजी ब्रिगेडच्या वतीनं एक लाख रुपये आम्ही बक्षीस देऊ अन्यथा असे जर शिवशाह फुले महामानवाचा जर मनुवाद्यांनी लेखकानी जर असा अवमान करत असेल तर संभाजी ब्रिगेड त्यांना घरात घुसून धडा शिपवल्याशिवाय राहणार नाही मुलामध्ये काय इशारा असणार आहे त्यांच्या घराच्या भोवती पोलिसांचा मोठा बंदोबस्त लावण्यात आलेला याच्यापूर्वी सुद्धा अशा वाचा अनेक महापुरुषांच्या बाबतीमध्ये आक्षेपार विधान केले आणि नंतर माफी मागितली आहे आणि नंतर त्यांना पोलीस संरक्षण मिळालेलं आहे हे किती दिवस पोलीस संरक्षण मध्ये फिरतील आज नऊद्या यांचं पोलीस संरक्षण काढून आहे आणि त्यावेळेस त्यांना दाखवू आम्ही शिवप्रेमी काय असतो ते एबीपी माझा उघडा डोळे बघा नीट